हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप चांगला जावो. स्वामी कृपेने स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक इच्छा आणि आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर आज आहे तो म्हणजे सोमवार. तर बघा आजची म्हणजे सोमवारची अशी सुंदर देवपूजा झालेली आहे. तर पूर्ण आजची म्हणजे डिटेल पूजा झाली. त्याच्यानंतर आजची उंबरठ्याची पूजा होती, ती पण माझी आजची पूर्ण झालेली आहे. तर त्याच्यानंतर आज सगळ्यात महत्त्वाचं काम होतं ते म्हणजे देवपूजा. तर माझं सगळ्यात इम्पॉर्टंट काम होतंच, कारण देवपूजा माझ्यासाठी खूप खूप महत्त्वाची आहे. जर देवपूजा झाली नाही ना घरामध्ये तर खरंच असं म्हणजे दिवसच पूर्ण होत नाही माझा जोपर्यंत माझी देवपूजा होत नाही. आणि जोपर्यंत देवपूजा झाली ना की एक वेगळंच घरामध्ये वातावरण, एक वेगळंच चेंज असं मला जाणवतं. आणि खरंच खरंच ती आहेच तसं खूप वेगळा चेंज मला जाणवतो त्याच्यामध्ये. तर बघा म्हणून पहिली मी देवपूजा घेतली. त्याच्यानंतर मग तुम्ही बोलाल पहिलं आवरून घ्यायचं, पहिलं सगळं करायचं, त्याच्यानंतर मग शांत चित्तेमध्ये पूजा करायची. तर असं खरंच नाही होत माझ्याकडनं. कधी कधी मम्मी पण सकाळी कामाला ते कामाला गेले, त्याच्यानंतर मग मनविता आहे घरी, तिची आणि माझी म्हणजे मनविताची आणि आमची दोघांची कामं मध्ये मध्ये सुरू असतात. तर पहिलं म्हणून मी म्हणतो की नेहमी पहिली मी देवपूजा करून घेतो. पण देवपूजा करताना थोडं तरी मी आवरून घेतो. असं नाही की तसाच पसारा टाकून बसतो वगैरे, तसं नाहीये. देवपूजा करताना थोडंफार मी आवरून घेतो, म्हणजे मला शांत देवपूजा करता येते. आणि छान बघा स्वामींची मी टीव्हीवरती छान गाणी लावतो ना, तर ती गुणगुणत सुद्धा. आणि मी जेव्हा देवपूजा करतो ना तेव्हा मी स्वामींची किंवा विठुरायाची, पांडुरंगाची अभंग किंवा गाणी असतात, कारण कोणी छान छान गाणी असतात गायलेली, तर मी ती लावतो आणि ती गुणगुणत माझी पूजा नेहमी सुरू असते. तर आता बघा छान जो माझा बेड जो होता, म्हणजे बाहेरचा जो सोफा आहे, सॉरी, जो माझा सोफा आहे तो तिकडचा जो कोपऱ्यातला जो भाग असतो तो मी क्लीन करून घेतला, कारण तिथे सामान ठेवलं जातं, मग परत ते उचललं जात नाही, असं सुद्धा होतं. माझ्याकडनं पण उद्या तसंच होतं. पण जेव्हा मूड असतो किंवा जेव्हा आवड असते मग तेव्हा पटकन मी साफ किंवा क्लीन करून घेतो. मग त्याच्यानंतर माझं आवडतं काय काय गाणं असतं मग मी ते लावतो. बघा हे जे स्वामींचं स्वामी अष्टक म्हणून आहे, इतकं सुंदर हे स्वामी अष्टक आहे, खरंच मी सांगतो तुम्ही नक्की लावा. खूप सुंदर. त्यामध्ये हा जो फोटो दिलाय ना तो पण प्रचंड सुंदर आहे, मला पण तो खूप आवडला आणि खूप सुंदर हे स्वामी अष्टक आहे. मी रोज सकाळी संध्याकाळी लावण्याचा प्रयत्न करत असतो, पण मला काय काय जी आवडतात गोष्टी किंवा काय काय जे देवपूजेचं माझी गाणी आहेत तर ती काय काय आहेत तर मी ती लावत असतो. त्याच्यानंतर आता बघा मनविता आंघोळ करून आलेली आहे फ्रेश होऊन छान, मग नंतर ती तिची कामाला सुरुवात करणार आहे. त्याच्यानंतर आता बघा मी पूर्ण किचन आता आवरून घेणार आहे, कारण मम्मी पण कामाला गेली आहे. जेव्हा कसं असतं कोण मोठा माणूस कामावर जातो आणि कामावरनं घरी येतो त्यांचा स्ट्रेस लेवल खूप वेगळा असतो. कामावरचं वेगळ्या पद्धतीचं काम असतं, परत घरी येऊन करा कामं, असं वेगवेगळ्या गोष्टी असतात. तर आता घरामध्ये आता आम्ही दोघंच जण असतो सध्या, तर आम्ही दोघंच जण आहोत, तर मग थोडं आवरायला काय प्रॉब्लेम जातो. म्हणजे मनविता एका साईडला दुसरं काम करते, मम्मी एका साईडला दुसरं काम करतो. एकाला म्हणजे असं म्हणतात ना की एकतामध्ये शक्ती आहे. जेव्हा आपण एकत्र सर्व काम करतो किंवा जेव्हा सर्व एकत्र सगळे येऊन छान कामं करतात ना तेव्हा ती गोष्ट पटकन सुद्धा होते. म्हणजे ज्या गोष्टीला 2 तास लागणार त्या गोष्ट पाऊण तास किंवा 1 तासामध्ये कंप्लीट होते, अशी ती गोष्ट. म्हणून बघा मनविता ने पुढची कामं करून घेतली, तोपर्यंत मी हॉल आवरला, जोपर्यंत मनू अंघोळ करत होती. मी उठलो होतो 9:45च्या 9:30च्या आसपास उठलो आणि मग उठून आंघोळ केली 10:30 वाजता. कमीत मी माझा प्रयत्न असतो की नेहमी लवकर देवपूजेला बसेन, पण कधीतरी नाही होत, तर कमीत कमी 10:30, 10:30च्या पुढे नाही, तेवढ्या ह्याच्यातच मी देवपूजेला बसतो, कारण देवांची अंघोळ वगैरे असते. तर देवांची अंघोळ वगैरे करून घेतली. त्याच्यानंतर मम्मीनी नाश्ता करून जाते. मम्मी माझी रोज नाश्ता बनवून जाते, तर त्याची भांडी असतात काय काय, तर मी ते क्लीन करून घेतलं. आणि खरंच सांगतो मला आहे ना असं जास्त किचट केलेलं अजिबात आवडत नाही. सध्या मी सगळं क्लीन, आता जोपर्यंत आता मी घरी आहे, माझं कॉलेज जोपर्यंत अजून चालू होत नाही ना, सो तोपर्यंत माझं आता मी सध्या घरी आहे, मग तोपर्यंत मी माझ्या घराकडे लक्ष देणार आहे. म्हणजे ज्या ज्या गोष्टी मला पाहिजेत, कशा माझ्या मला हव्यात तशा मी छान छान लावून ठेवणार, किंवा जसं हवंय ना तसं छान ऑर्गनाईज करण्याचा मी फुल ऑन प्रयत्न करणार आहे आजच्या या म्हणजे ह्या जो पूर्ण वेकेशन जे आहे, वेकेशन म्हणजे सध्या आता सुट्टीच म्हणावी लागणार, कारण अजून तरी कॉलेज काय माझे चालू झालेले नाही. त्याच्यानंतर माझं म्हणजे आपलं ओट भांडी काय एवढी जास्त नव्हती, मम्मी नॉर्मल पीठ मळते त्याचा प्रकार होता वगैरे ते होतं. त्याच्यानंतर एवढं सगळं होत होतं, पण बाहेर एवढा मोठा प्रचंड पाऊस होता, म्हणजे खूप जोरात पाऊस आला होता. मध्ये एवढ्या जोर जोरात हवा येत होत्या. बघा माझी झाडं किती सुंदर दिसतात आणि खूप जोराने पाऊस आला होता. सध्या हे मी मनी प्लांट लावलंय पाण्यामध्ये, सो मला अजून ती जास्त करायची आहे, म्हणजे अजून जास्त लावायची आहेत मला झाडं. मी वरती स्क्रूचं फिटिंग वगैरे सगळं गोष्टी करून घेतल्यात.
तर म्हणजे अजून आता कधी योग येणार त्या गोष्टीला काय माहिती. कधी मला मनी प्लांट्स लावायचे आहेत मातीमध्ये आणि पाण्यामध्ये पण. तर त्याच्यानंतर मनू एका साईडला ती कपडे सुकत घालण्याचं हे तिचं काम आहे घरामध्ये. मम्मी रोज सकाळी कपडे सुकत घालते, नाश्ता बनवते, सगळं काम करते आणि त्याच्यानंतर मग ती कामावर जाते. आणि त्याच्यानंतर मग मन्विताचं कपडे सुकत घालण्याचं काम असतं. सो मन्विता तिचं काम कंटिन्यू करते. तर तिचं नेहमीचं कपडे घालायचं असतं. सो ती आता कपडे घालून सगळे गेली. मी हे ना सगळे व्हिडिओज फास्ट मोडमध्येच ठेवलेले आहेत. त्याचं कारण तुम्हाला सांगतो की व्हिडिओ प्रचंड मोठा होऊन जातो मग कधीतरी. सो म्हणून त्याचं फास्ट मोडमध्ये मी ठेवलेलं आहे. तर त्याच्यानंतर मी आणि म्हणून आम्ही दोघं जण बसलो इकडे. ते म्हणजे मनी त्याचं काय काय इथे सुरू होतं. ती अंघोळीवरनं आली होती. ती खूप बाबा हायजीनचा आणि मेकअपचा खूप प्रमाणामध्ये जास्त, अच्छा हायजीनचा तर प्रत्येक माणूस ठेवतो, मी पण ठेवतो, पण ती मेकअप आणि किंवा बाकीचे तिचे स्क्रीनवरचं तर खूपच ती जपते स्वतःला, त्याच्यामध्ये प्रचंड जपते. तर त्याच्यानंतर माझं एक गोष्ट झाली होती ती म्हणजे कमळगट्ट्याची माळा. तर माझी कमळगट्ट्याची माळा तुटली होती, तर त्याचे मणी जे आहेत ते मी आता काढून ठेवत होतो, नाहीतर मी घरच्या घरीच ती माळ ओवणार आहे. तर ती कशी ओवणार आहे ना ती तुम्हाला सर्वांना मी दाखवेन पुढे. तर आता मी सध्या तरी माझं हे असं सुरू आहे आता काम, ते म्हणजे कमळगट्ट्याचा मणी याचे त्याचे होल एवढे बारीक बारीक आहेत ना, मी पुढे त्याच्यामध्ये विचार करतो की मी कशी ओवू, तंगूसमध्ये ओवली ना तरी ती मस्त ओवली जाईल. तर मी तंगूसमध्येच तिला ओवणार आहे. तर आता बघा मनू पण एका साईडला आली होती आणि मी पण एका साईडला ते मणी तोडत होतो. ती आहे ना तरी मला 2 ते 1.5 सॉरी 2.5 वर्षापेक्षा किंवा काय 2, आता मला एवढं वर्ष झाली श्रीयंत्राची मी पूजा करतोय, खूप सुंदर अनुभव सुद्धा आहेत. म्हणजे 2 वर्ष तरी झाली. 2 वर्षानंतर ती माझी माळ अचानकच माझ्या हातात तुटली. तर म्हटलं की आता जाऊ दे 51 मण्यांची करूया, कारण ती 108 आहे ना खूपच मोठी होऊन जात होती. सो म्हणून मी 51ची अर्थात 51 मण्याची कमळगट्ट्याची माळ करणार आहे. त्याच्यानंतर आम्हाला जायचं होतं ते म्हणजे कॉलेजला, माझ्या रामनिवास रुईया ऑटोनॉमियस कॉलेज हे माझं कॉलेज आहे, जे मला फर्स्ट लिस्टला लागलं होतं, म्हणजे फर्स्ट मेरिट लिस्ट होती. सो त्याला ते मला कॉलेज लागलं होतं. तर त्याच्यावर मला सगळं करून जायचं होतं. मला म्हणजे मला अजून इतकं कॉलेज नीट माहिती नाही, मनू मला नेते म्हणजे मन्विता, तर आम्ही दोघं जाणार होतो, कारण माझे काही डॉक्युमेंट्स होते ते मला सबमिट करायचे होते आणि बाकीचे ऍडमिशन जी प्रोसेस आहे सो ती माझी आता कंप्लीट झाली आहे. फक्त आता नोटीस येणार आहे त्यांच्या साईडवरती, सो मी तेव्हा चेक करून माझं कॉलेज मग चालू होईल, त्याचा सुद्धा ब्लॉग येईल शेअर. बघा तुम्ही बाहेरचा देवघराच्या इकडचा पडदा जो रेड कलरचा आहे ना तो किती जोराने हलत होता, म्हणजे खूप जोरात वाद, म्हणजे एकदम हवा एकदम जोरात येत होती, तसा जोरात पाऊस होता आज.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. की जसं की आता तुम्ही बघितलं, आजची आपली सोमवारची जी देवपूजा होती ती सुद्धा पूर्ण झालेली आहे. देवांची रोजची अंघोळ, सगळं जे काही डिटेल असतं ते सगळं झालं. त्याच्यानंतर उंबरठ्याची पूजा असते ती सुद्धा झाली. त्याच्यानंतर आज मला जायचंय ते म्हणजे कॉलेजला. जसं की आता तुम्हाला मगाशी मी सांगितलं की आज मला कॉलेजला जायचंय. माझे थोडेसे जे डॉक्युमेंट्स आहेत ते मला सबमिट करायचे आहेत आज कॉलेजमध्ये.
तर म्हणून आज आम्हाला कॉलेजला जायचंय. माझ्या कॉलेजचं नाव रामनारायण रुईया आहे. रामनारायण रुईया ऑटोनॉमियस कॉलेज असं माझ्या कॉलेजचं नाव आहे. तर आता 12 वाजलेत आणि आता आम्ही निघू. मनिता तयार होते. त्याच्यानंतर कमळगट्ट्याच्या माळेबद्दल मी काल तुम्हाला कम्युनिटी पोस्टमध्ये सांगितलं होतं की खूप इम्पॉर्टंट व्हिडिओ येणार आहे, इम्पॉर्टंट, एकदम इम्पॉर्टंट, की कमळगट्ट्याची जी माझी माळ आहे ती ब्रोकन झालेली आहे, तुटलेली आहे. तर माझ्या डोक्यात सध्या तर काय काय प्लॅन सुरू आहेत की या माळेचं काय करायचं. तर दोन ऑप्शन तुमच्या सर्वांसोबत मी लवकरच घेऊन येणार आहे. तर आता ह्याचे एवढी माळ तर आता मी ठेवून दिली आहे, त्याची कट करून त्याचे अर्धे मणी काढून, आणि आता याचे एवढे मणी आता माझ्याकडे कलेक्ट आहेत. तर एवढे मणी आता कलेक्ट आहेत. तर दोन ऑप्शन आहे, ह्याच्यावरती एक मी सेपरेट व्हिडिओ लवकर करेन, म्हणजे त्याचा तुम्हाला सुद्धा खरंच फायदा होऊन जाईल की कमळगट्टाची माळ तुटल्यावरती काय करायचं, कसं विसर्जन करायचं, काय काय करायचं असतं, काय काय म्हणजे कसं असतं. शेवटी ही देवी आहे, कमळगठ्ठा म्हणजे देवीचं आसन आहे कमळ, माहितीये. मग हे देवाचंच एक हे झालं, दूत झालं. तर म्हणून ह्याचं विसर्जन सुद्धा आपण देवीप्रमाणेच करायचं, देवीप्रमाणे याची आपण सेवा करत असतो, पूजा करत असतो, त्याचं विसर्जन सुद्धा अगदी देवीप्रमाणेच करायचं. तर मी तुम्हाला सांगेन काय ह्याचं विसर्जन वेगळ्या पद्धतीचं असतं, कसं करायचं वगैरे, किंवा नवीन कमळगट्ट्याची माळ आणल्यावरती कसं काय काय करायचं सगळं डिटेल, तर ते तुम्हाला मी सांगेनच लवकर, उद्याच्या किंवा परवाच्या व्हिडिओमध्ये येईल. तर आता मी कॉलेजला जाणार, मन्विता तयार व्हायला गेली आहे आणि आम्ही आज सगळं छान घर आवरून जाणार आहे. माझी देवपूजा, कारण देवपूजेच्या आधी आहे ना मला आवरायला अजिबात जमत नाही, कारण 9:30 किंवा 9:45 पर्यंत उठलं तर अंघोळीला 10:30 पर्यंत प्रॉपर आपण बाहेर येतो, अंघोळ वगैरे सगळं करून. त्याच्यानंतर मग आपण देवपूजेला लागतो. तर देव पहिली असते ती अर्ध्या तासाची देवपूजा किंवा एक 20-25 मिनिटाची देवपूजा म्हणजे देवांच्या अंघोळीला जाते. पण सध्या मी सुरू केलंय की मला डिटेल माझं देवघर खूप वरती आहे, इकडे हे माझं देवघर आहे. तर मी सगळे देव एका ताटात घेऊन खालती काढतो, त्याच्यानंतर एक गंगाळ घेतो आणि एक हातात पकडून असं पाणी घालतो. तर अशी सध्या मी अंघोळ करतो, कारण मला उभं राहून पण देवपूजा म्हणजे उभं राहून आता मी सध्या वाचन पण खालती बसून करतो. देवघर माझं बऱ्यापैकी वरती आहे, तर वाचन पण मी सध्या खालती बसून करतो. आणि आज सगळं आम्ही आवरलं, मन्विताने तिची कामं केली, मी माझी कामं केली. तरी मम्मीला मदत करायला त्यात मला काही हे गैर मला काहीच वाटत नाहीये की भांडी घासली किंवा काही केलं, दुसरं काम केलं, कारण काम हे सर्वांना सर्व काही आलं पाहिजे, हे हा माझा विचार आहे. कारण सर्वांना सर्व काही गोष्टी आली पाहिजे. कधी कोणाला कसली कधी वेळ येईल ती कोणच कधीच सांगू शकत नाही, कधी कोणाचं काहीही होऊ शकतं. म्हणून त्यांनी आता सगळं प्रॉपरली शिकवून ठेवलं. ना काय काय जणांनाही गैर वाटेल सुद्धा, पण मला त्या गोष्टीमध्ये खरंच काहीच गैर वाटत नाही. काय काय जणांना वाटेल या गोष्टीमध्ये गैर, पण मला खरंच त्या गोष्टीमध्ये आईला किंवा कोणालाही मदत करण्यामध्ये, आईच नाही कोणालाही मदत करण्यामध्ये माणसाने पाठी नसावं असं मला तरी वाटतं.
तर आजची अशी सिंपल पूजा पण झाली आपली. वाचनाचा जो प्रकार आहे तो 12च्या आतमध्ये आपण नेहमी करायचा असतो. पण आता मी नॉर्मल घर आवरून, माझा विचार होता की घर आवरतो पटापटा नंतर वाचनाला बसतो. पण वाचन कसं आपलं जास्त असतं, सारामृत पठण करायचं असतं, प्लस माळजप वगैरे असते, तर ते 10-15 मिनिटांमध्ये काही होणारी सेवा नाहीये, त्याला बऱ्यापैकी वेळ जातो. 20-25 मिनिटाच्या पुढे वेळ त्याला जातो. तर म्हटलं की 11:45 तेव्हा झाले होते, की 15 मिनिटामध्ये मी काय काय वाचणार आहे, सारामृत, स्तवन वाचणार आहे की माळजप करणार आहे. तर म्हणून म्हटलं की आज संध्याकाळच्या सेवेमध्ये ठेवू, संध्याकाळच्या वाचनामध्ये ठेवू, म्हणून ते मी संध्याकाळच्या वाचनामध्ये ठेवलंय. तर आता आम्ही निघतो कॉलेजला जायला. तर तुम्हाला सर्वांना आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा विसरू नका. पुन्हा भेटूया तशा उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.